नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, रक्षाबंधनानंतर कसा असेल हा काळ, कसे असतील हे दिवस वृश्चिक राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण रक्षाबंधनानंतर काही ग्रह चाल बदलतील, काही घर स्थान बदलतील, तर याचा प्रभाव आपल्या जीवनावर, आपल्या राशीवर पडतोच. म्हणून तुम्ही सुद्धा जाणून घ्या वृश्चिक राशीचे राशी भविष्य. वृश्चिक राशी म्हणजे रहस्य, खोल आणि परिवर्तनाचे प्रतीक. तुम्ही जिथे लक्ष देतात तिथं पूर्ण ताकदीने लक्ष देतात. रक्षाबंधनानंतर ग्रहांची स्थिती तुमच्या आयुष्यात मोठे टर्निंग पॉइंट्स आणणार आहे. हा काळ थोडा आव्हानात्मक पण अत्यंत फायद्याचा ठरू शकतो, जर तुम्ही संयम आणि योग्य निर्णय घेतला तर. शनी तुमच्या तृतीय स्थानात आहे, म्हणजे संवाद, प्रवास आणि लहान भावंड. रक्षाबंधनानंतर तुमच्यावर काही नवीन जबाबदाऱ्या येतील, घरात, कामात किंवा समाजात. काहींसाठी हा काळ भाऊ बहीण किंवा जवळच्या नातलगांसाठी आधारस्तंभ बनण्याचा असेल. प्रवास वाढतील, काही कामांसाठी, काही शिकण्यासाठी. हे प्रवास तुमच्या विचारसरणीला आणि कामाच्या पद्धतीला नवा आकार देतील. बृहस्पती तुमच्या सप्तम स्थानात आहे, म्हणजे भागीदारी, विवाह, सार्वजनिक जीवन. रक्षाबंधनानंतर नवी व्यावसायिक भागीदारी, करार किंवा मोठे डील होऊ शकतात. विवाहितांसाठी नात्यातील विश्वास वाढेल आणि नवे प्लॅन आखले जातील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या सल्ल्याला लोक जास्त गांभीर्याने घेतील. मंगळ तुमच्या पंचम स्थानात आहे, म्हणजे सर्जनशीलता, प्रेम आणि जोखीम. हा काळ तुम्हाला धाडसी निर्णय घ्यायला भाग पाडेल. नवी प्रोजेक्ट्स, शेअर मार्केट किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रातील पाऊल उचलण्याची वेळ आली आहे. पण लक्षात ठेवा, मंगळाचा वेग चुकीच्या दिशेने गेला तर वाद आणि घाई होऊ शकते. वृश्चिक राशीचं मोठं बल म्हणजे गुप्तपणे काम करून मोठा परिणाम साधणं, ते तुम्ही जपायला पाहिजे. वृश्चिक राशीच्या नातेसंबंधात रक्षाबंधनानंतर भावनिक खोली वाढेल. एकट्यांसाठी प्रेमात अचानक सुरुवात होऊ शकते. विवाहितांसाठी एकत्र नवीन योजना आखली जाईल, पण संवादात पारदर्शकता आवश्यक आहे. घरात मोठा निर्णय होऊ शकतो, जसं की संपत्तीचे विभाजन, घर विकत घेणं किंवा नूतनीकरण. काहींसाठी हा काळ वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा आहे. सामाजिकदृष्ट्या तुमची ओळख समस्या सोडवणारा म्हणून ओळखली जाईल. उत्पन्न वाढवण्याची शक्यता आहे, पण त्यासोबत खर्चही वाढतील. अचानक मिळालेला पैसा योग्य ठिकाणी गुंतवणं. भागीदारी पैसा गुंतवताना करार नीट वाचा. ऊर्जा जास्त असेल पण ताण वाढू शकतो. योग, प्राणायाम आणि पाणी जास्त पिणे तुमच्यासाठी आवश्यक आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना या काळात मन शांत ठेवणं ही सर्वात मोठी आरोग्याची गुरुकिल्ली ठरणार आहे. संशोधक, तांत्रिक क्षेत्र किंवा गूढशास्त्रात रस असलेल्यांसाठी हा काळ उत्तम आहे. परदेशी शिक्षण किंवा स्कॉलरशिपची संधी मिळू शकते. रक्षाबंधनानंतर युनिव्हर्स तुम्हाला सांगतंय, बदलाची भीती बाळगू नकोस, तोच तुला पुढच्या पायरीवर नेईल. वृश्चिक राशीच्या नैसर्गिक अंतर आत्म्यासोबत संयम आणि योग्य वेळी कृती केल्यास पुढील वर्ष तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन इयर ठरणार आहे. हे होते वृश्चिक राशीच्या रक्षाबंधनानंतरचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.